निकालाला अवघा एक दिवस बाकी आहे आणि त्यातच आता संपूर्ण उमेदवार जे आहेत ते आता उमेदवार काहीसे रिलॅक्स मोडमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी ठाकरे गटाचे उमेदवार Vasant Gite आहेत. ते सध्या नेमका हा निकालापर्यंतचा दिवस कशा पद्धतीने घालवतोय आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ, निकालाला अवघा एक दिवस बाकी आहे, मतदान पार पडलंय, अनेक दिवसांपासून प्रचारामध्ये होता, सध्या कार्यकर्त्यांसोबत पदाधिकाऱ्यांसोबत दिसत आहे, काय नेमकं चर्चा सुरू आहे?
चर्चा तीच चालू आहे की किती आघाडी मिळते आहे, कुठं कुठं आपण कमी पडलो आहोत. उद्या काउंटिंगला जी मंडळी ज्यांची नेमणुका झाल्या आहेत त्यांचं प्रशिक्षण झालं आहे, त्यांना काही सूचना दिल्या आहेत आणि तीच चर्चा सर्वीकडे चालू आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून प्रचारामध्ये आपण दिसत होता, मोठ्या प्रमाणात उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण लगेचच प्रचारात आघाडी घेतली, मतदान प्रक्रिया झाली आहे, मतदारसंघाचा संपूर्ण जे आहे ते लेखाजोखा आपल्याला माहिती आहे, उद्याचा निकाल येणार आहे, किती धाकधूक वाटते त्या निकालाची?
नाही, धाकधूक नाही, निश्चितपणे विजयी हा आमच्या सर्व आघाडीच्या सहकार्यांचा आहे.
खरं तर नाशिक मध्यची जागा जी आहे ती चर्चेतली जागा आहे, काटेकी टक्कर झाली आहे दोन्ही उमेदवारांकडनं, महायुती महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडनं उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न केले गेले. काय एकंदरीत वाटतंय, कारण आपल्या समोर ज्या उमेदवार होत्या एक मोठं आव्हान आपल्याकडं असल्याचं पाहायला वाटत होतं. दोन्ही बाजूनी बऱ्यापैकी जे आहे ते मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर एक विश्लेषण केलं जात आहे. आपल्याला काय वाटतंय, संभाव्य उमेदवार जे आपल्या समोर होते, जे उमेदवारांच्या नावाची चर्चा होती, त्यानंतर आपल्याला उमेदवारी मिळाली आहे आणि आता संपूर्ण एकत्रित येऊन महाविकास आघाडी म्हणून आपण या मतदानाला सामोरे गेला.
हे निश्चितपणे आमचा विजय हा जनतेच्या मनातला विजय आहे. जनतेच्या मतदारांच्या चेहऱ्यावर ह्या सगळ्या गोष्टी मतदानाच्या दिवस दिसत होत्या आणि ज्यावेळेस आम्ही प्रचार करत होतो सगळे आघाडीचे सगळे पदाधिकारी, त्यावेळेसच जनता सांगत होती की आपल्याला बदल हवा आहे. 10 वर्ष सत्तेमध्ये असलेल्यांनी काय काम केलं हे जनतेला माहीत आहे. केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता आणि महापालिकेची सत्ता, आणि जनता या सगळ्या गोष्टीला विटली आहे. कुठलंही काम झालेलं या शहराने बघितलं आहे, कुठलंही काम नाही. गुन्हेगारीकरण वाढलं, नशाखोरीपणा वाढला, MD सारखं मोठं राकेट या ठिकाणी जास्त ड्रगचं पकडलं गेलं, त्याच्या शहराची बदनामी झाली. ते मध्य नाशिकचं एक लोकप्रतिनिधी यांना कारणीभूत आहे. ह्या संपूर्ण जनता अनेक वर्षापासून बघते आणि या सगळ्या गोष्टीला विटलेली होती. कोयता गँग असो, चरस गांजासारखे सगळे व्यवसाय, त्याला पाठीशी घालणं हे आमदारांचं काम नाही आहे, लोकप्रतिनिधीचं काम नाही. कायदा सुव्यवस्था राखणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि म्हणून जनता त्या सगळ्या गोष्टीला मताच्या रूपाने त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणे आशीर्वाद दिलेले आहे.
प्रचारामध्ये अनेक मुद्दे जे ते गाजले होते, आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे अनेक मुद्दे होते नाशिक मध्यमध्ये.
सगळ्या बूथचे किंवा सगळ्या मतदारसंघातले पदाधिकारी आपल्याला भेटताय, कुठे कुठे कमी पडला वाटतंय, कुठे जास्त आघाडी मिळू शकते, काय एकंदरीत जे आहे ती चर्चा आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत करताय?
आणि आम्ही सगळे अनुभवी माणसं आहोत, जे ज्यांनी अनेक निवडणुका लढलेल्या आहेत. आम्ही कधी सत्तेचा माज केलेला नाही. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळे निश्चितपणे आपण कुठं कमी पडलो ते शोधण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. बहुतेक असं काही वाटत नाही. सर्व ठिकाणी आम्हाला लोक, जनता आमच्याबरोबर होती. काही थोडंफार इकडे तिकडे या सगळ्या गोष्टी होत असतील आणि म्हणून अनेक निवडणुकीचा अनुभव असल्याकारणाने ही निवडणूक आम्हाला तशी काही खूप अवघड अशी वाटली नाही.
खरं तर भाऊ सगळेच उमेदवार रिलॅक्स मोडमध्ये आहेत, पण निवडणूक झाली आहे, निकालाची प्रतीक्षा आहे, तरी देखील आपण कार्यकर्त्यांसोबत पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करताय, यामागचं नेमकं रहस्य?
नाही, यामागचं रहस्य हेच आहे की आपण कार्यकर्त्यांना कधी वाऱ्यावर सोडलेलं नाही. आम्ही दुजाभाव कधी केलेला नाही. निवडणूक असो नसो, आम्ही ज्या पद्धतीने आता आघाडीमध्ये सगळे काम करतात तर सर्वांना विचारलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांनाही विचारलं पाहिजे, त्यांच्याही पाठीवरून हात फिरवला पाहिजे, त्यांनाही शाबासकी दिली पाहिजे. जे काही चुकले असतील त्यांनाही समजून सांगण्याचं काम आपलं आहे, ते आपण केलं पाहिजे.
भाऊ, शेवटचा प्रश्न, मोठी लढत जी आहे ती नाशिक मध्यमध्ये झाली आहे, खरा निकाल जो आहे तो उद्या लागेल, पण आपल्याला काय वाटतंय, आपल्या विजयाची नेमकी किती खात्री वाटते?
हे निश्चितपणे 100% विजय हा आमच्या कार्यकर्त्यांचा परिश्रमाचा आहे. आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरद पवार, राहुल गांधी यांच्यावर बी लोकसभेपासून जो परिवर्तन सुरू झालं ते आता विधानसभेमध्ये सुद्धा दिसेल.
नक्कीच आपल्यासोबत होते नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार Vasant Gite. उद्याचा निकालाची जी प्रतीक्षा आहे ती आहेच, मात्र कार्यकर्त्यांनी जे निवडणुकीच्या काळामध्ये संपूर्ण काम केले, पदाधिकाऱ्यांनी जे संपूर्ण काम केलंय, या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करतोय. प्रत्येक ठिकाणी कुठे कमी पडलो, कोणत्या ठिकाणी मतदानासाठी आमची यंत्रणा ही जी कामात आली, या संपूर्ण घटनाक्रमाचा जो आहे तो चर्चा करून येणाऱ्या उद्याच्या निकालासाठी आम्ही सज्ज असल्याची जी प्रतिक्रिया आहे ती आता आपल्यासोबत बोलताना Vasant Gite यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन किरण कटरेसह शुभम बोडके, ABP maza, Nashik.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.